अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपर वापर वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्यावर कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही पण मला इथं बसणाऱ्या इतर जिल्हाध्यक्ष आहेत तालुका अध्यक्ष आहेत महिला अध्यक्ष आहेत इतर वेगवेगळ्या सेनेचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे ह्याच्यामध्ये उद्याच्या कुठली काम मंजूर झाली तर ती काम दर्जेदार असली पाहिजे त्याच्यामध्ये जर वेळे वाटले प्रकार झाले तर मी सहज करणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता जवळचा आमचा असं काही बोलणार नाही हा जनतेचा परिसर आहे मी आत्ताच माझ्या काही सांगितलं जनतेचा पैसा सरकारने लागला पाहिजे गडबड होता काम आहे कारण आपल्याकडं पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा आहे राज्याचा निधी कसा जास्त देता येईल च्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला तशी सोडवता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये जी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोललेलं आहे मी माझ्या पत्रधिकार त्यांना पण सांगणार माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे एकोणीशे एक्क्याण्णव ला पहिला खासदार झालो होतो बारावतीचा आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेले आहे त्याच्यामुळे मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा जिथे तिथं मी पार्लर मंत्री म्हणून साताराला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे संपर्क मंत्री म्हणून मी परवडीला दोन काम केलेलं आहे संदर्भामध्ये संदर्भ कष्ट मोठ्या प्रमाण राहतो मला काम करत असताना मी जाती सामारात जाऊ त्याचा विचार केलेला नाहीये जाती सर्व कापण सगळ्यांनी ठेवला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो शिवजयंती शिवनेरी किल्ल्यावर कुठंही आपणच्या रूपाकडून विश्वास ठेवू नका मात्र मी एक गोष्ट पुन्हा प्रदर्शनासाठी जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल जर कोणी तिथं कुठतरी वेगवेगळ्या प्रकारचे कुणी कुणाला खंडणी मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये माझ्या ते कालावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी माझं पुढं बघणार मी कुठल्याही टोकाची भूमिकाची मी आधीच देवेंद्रदास ऐकलं होत की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलाही अधिकारी पण बनणार काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे सांगितलं पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वपान चालत आलेले आहेत त्याला कुठतरी आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर पुढील त्याच्यामध्ये ते कारण आम्ही बघतो कधी कधी

हे जे रिर तुमचे पण बनतात ना, ना ते पण मी कपून घेणार नाही मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे मला सारखे नाही परंतु बदल झाला पाहिजे ते मलाही जाणवलं पाहिजे इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे इथल्या लोकांना कळलं पाहिजे की नाही बघा हो ह्याच्यामध्ये बदल होतोय आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगतो महिला सांगतो

राजकीय हस्तक्षेप पोलीस होऊन देणार नाही परंतु कामाने पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वाग असेल आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे पुढच्या सेतानाच्या तयारी काही कामं काम वेगवेगळ्या मागे चाललेली आहेत त्याची पाहणी करेल आज मला काही लोकांनी निवेदन दिलेले त्या निवेदनाची मी नोंद घेईन त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके दहा लाख द्या पाच लाख द्या वाटायला मी रे बाबा नाही दिलेले परीक्षे आमदार निधीचे असतील ते खासदार निधीचे असतील ते सुद्धा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट कुणाकुणाची चाललेले त्याच्यात किती सत्य आहे किती आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार पाकूर बाबासाहेब आंबडेकरांनी दिलेला आहे संविधाना दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे आणि घटने दिलेला आहे त्याबद्दल असायचं कारण नाही पण उगीतच की मला मोठा हात द्यायचा मला मुके द्यायचा मला मूर्त्या द्यायच्या पांडुरंगाची द्यायची विठ्ठलाची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण ठेवा लागतो साधू संतांचे काय विचार आहे इतर काय गोष्ट आहे आणि फार तुम्ही अपेक्षा करताय आता काय दादा आलाय आता काय काही तर ते डोक्यातनं काढा ते डोक्यातनं काढा मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी

पण बिल काय पाडलंय का तर लाईटचं बिल मारलं नाही लावा लागेल नियमाप्रमाणे बिल भरता येणार नाही पण त्याला हाते पाळायचेंड व्याज माफ करायचं का मी त्याच्याबद्दल कालच एक मीटिंग सचिव आहेत योगेश चंद्र महावितरणचे त्यांच्याबरोबर घेतलेली होती जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल मुख्यमंत्रियों पर लगे मुख्यमंत्री लोकप्रतिनिधि मंत्री मंडा सहकार्य तुम्हारे भागते मुंडे पंकजाई भेदभाव जी जब भेदभाव नहीं के भेदभाव नहीं किया काम करना खाली तीसरे कहीं तरी कर त्याला सरळ सांगणार नाही तू जर दुर्लभी मागणार असेल तर मी काम करणार नाही चालू संत नाही सरळ मार्गे मी जरूर सगळ्यांना मदत करेन जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा कसं झालायचं मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही ब्रिटिश दांडू मोठ्या पथंग आलेलो नाही आम्ही इथं कामा करता आलो तुम्हाला काम करायला आलो सकाळी फार म्हणजे मी आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहा देऊ साडेसात बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला खरं दोन दिवसाची महत्वाची मिटिंग धनंजयची दिल्लीमध्ये बातम्या काही चालल्यात अशा करता येईल मुख्यमंत्र्यांना मला एकनाथ विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं फायद्याच्या भेटिंग असल्या तर मला जावं लागतं कोंकच्या मिटींग असल्या तर ग्रहपंचाराला जावं लागतं नगर निगमच्या मिटींग भेटल्या एकाच जावं लागतं पशुसंवर्धन आणि एव्हारमेंट त्याच्या संदर्भात मिटींग असतात तर पंकजाता यांना जावं लागतं कारण तो विरोध कृपाच्याला मिळाला नाही वास्तविक आज पण त्याच्या तिथं मनशा पेठी होत्या कारण तेही महत्वाचं आहे कारण दिल्लीत पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल असेल इथं विहिरी भिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या आहेत की दादा विहिरी नसतानाच दा पैसे उचलले जातात इथल्या नाही तक्रारी बोल जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा चुरीच विल दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकडं होत इथं नाही पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयात पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली दाखवून जाते देवस्थाची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रातल्या तुमच्याकडनं महाराष्ट्रात त्याच्यावर आपण तपासणार तरी तपासल्या जातील कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे आणि बरेच जण आता काय व्हायला लागल्या आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्ष आहे लोकांना कळलेलं हौसे नऊशे गौशे आता मला येऊन फार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकड होते विधानसभेला चौथीकड होते आता मी तुमचा हाल होता गेला होता युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का बरोबर हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं असायचं मी बहीन घरात गुरु सोडत आहेत का कारण सरणा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे ते जर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचं आज तुझं नमस्कार तसल चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतो परत राजेश्वर मी तुझ्या लेखात सांगतोय लोकप्रतिनिधींच्या लेखात सांगतोय उद्या चला परत कोणी आलं काय झालं एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला पांघर फाटून गेले म्हणतात एवढ्या वेळेस मिळाला नाही आम्हाला असलं अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण काही सांगा नको बाबा आता उभी चांगलं सारखं सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण टाक तुम्ही कर तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही